Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आपली ही अंजलीताई जी आहे ती अर्णवला बोलते की चिंटू, तू कुठे गेला होतास? तू आज जे काही वागला ते नाही आवडलं बरं का मला. पुन्हा असं कधीच घर सोडून जायचं नाही. किती राग जरी आला तरी नाही जायचं घर सोडून. तुला जर काही झालं तर मला कदापि सहन होणार नाही, असं अंजली ही आपल्या भावाला बोलत असते. तेव्हा अर्णव जो आहे, अर्णव आपल्या ताईला बोलतो की ठीक आहे ताई, नाही जाणार मी घर सोडून. तेव्हा अंजली बोलते की मला एक सांग, ईश्वरीच्या वडिलांना तुम्ही दोघं जे काही भेटले ते आवडलेलं नाही आहे, मग तुला ईश्वरीला एवढं डिस्पेरेटली का भेटायचं आहे, असं ही अंजली अर्णवला जेव्हा बोलत असते तेव्हा अर्णव बोलतो की नाही ताई, तसं काही नाही आहे. त्यावर इकडे अंजली बोलते की तुला तिला काही सांगायचं आहे का? तुला जर तिला काही सांगायचं असेल तर मी तिला नक्कीच कॉल करून सांगू शकते, त्यामध्ये कुठलाच प्रॉब्लेम नाही, असं पण इकडे ताई जी आहे ती आपल्या भावाला बोलत असते. त्यावेळेस अर्णवला सर्व डॉक्टरांचे बोलणे आठवत असतात आणि डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की यांना वाईट धक्का अजिबात सहन होणार नाही, त्यामुळे प्लीज त्यांना काही सांगू नका. हे डॉक्टरांचं जे काही बोलणं आहे ते अर्णव आठवू लागतो आणि विचार करू लागतो. त्यावर आता इकडे अंजली जी आहे ती आपल्या या भावाला बोलते की मला माहीत आहे तुझं ईश्वरीवर प्रेम आहे, हेच सांगायचं आहे तुला. तेव्हा अर्णव बोलतो की नाही ताई, तसं काही नाही आहे. तेव्हा अंजली लगेच असं बोलल्यामुळे अर्णव बोलतो की आता तू पटकन तयार हो, मला तुझ्याकडून राखी बांधून घ्यायची आहे, आज रक्षाबंधन आहे. तेव्हा अंजली बोलते की असं कसं होईल, आज तू माझं गिफ्ट विसरलास की काय? तेव्हा अर्णव थोडासा हसतो आणि अंजली पण खूप हसते. अर्णव लगेच बोलतो की तुला गिफ्ट मिळणार, तुझ्या ह्या चिंटू दादाकडून तुला नक्कीच गिफ्ट मिळणार, असं पण इकडे अर्णव जो आहे तो या आपल्या ताईला बोलतो आणि रूममधून लगेच इकडे बाहेर येतो. तेव्हा अर्णव हा विचार करतो की माझी ताई किती चांगली आहे, परंतु जिजू जो आहे तो ताईला खूप फसवतो, हे नाही सहन होत मला, असं अर्णव आपल्या मनाशी बोलत असतो. मला तुला खूप मोठं गिफ्ट द्यायची इच्छा आहे, परंतु नाही देता येत, ते मला मनात ठेवावं लागतं, असं अर्णव आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे ईश्वरी जी आहे ती घरात बसलेली असते आणि ईश्वरीला या आपल्या बाबांनी आपल्या अर्णवच्या तोंडात कशी दिली हे सर्व आठवू लागतं. सुप्रिया ही या ईश्वरीला पिण्यासाठी चहा आणून देते, परंतु ईश्वरीचं लक्षच नसतं. आता ही सुप्रिया बोलते की लक्ष कुठं ईश्वरी तुझं, अगं मी तुला चहा दिलाय, तू काही बोलायला तयार नाही, एवढा विचार नको करू बाळा, अगं नसतो करायचा एवढा विचार. तेव्हा ईश्वरी बोलते की आई, आत्या कुठे गेली? तेव्हा सुप्रिया बोलते की आत्या ही प्रदर्शनासाठी 3 महिने पुण्याला गेली आहे. तेव्हा आता ईश्वरीचे बाबा फोनवर बोलत तिथे येतात आणि ईश्वरीच्या समोर साईडला येऊन बसतात. तेव्हा सुप्रिया ही बाबांकडे बघत राहते, ईश्वरी पण बाबांकडे बघत राहते. तेवढ्यामध्ये इकडे फोन बंद झाल्यानंतर ईश्वरीचे बाबा सुप्रियाला बोलतात की आपल्याला लग्नांच्या मुहूर्ताविषयी गुरुजींकडे जायचं होतं, त्याविषयी फोन होता, चल आपण निघूयात आणि पटकन जाऊयात. तेव्हा सुप्रिया बोलते की हो जाऊयात. आता इकडे ईश्वरीचे बाबा ईश्वरीला बोलतात की आता गुरुजींकडे जातो आणि लग्नांचा मुहूर्त काढून आणतो बाळा, मग राकेशजीशी बोलू आणि मास्तरांशी बोलू आणि मुहूर्त फायनल करून टाकूयात असं पण बाबा जेव्हा ईश्वरीला बोलतात तर ईश्वरी चालेल असं बोलते. त्यावर आता इकडे ईश्वरी थोडीशी नाराज असते हे सर्व बाबांच्या लक्षात येतं. बाबा ईश्वरीकडे वळून बघत असतात. ईश्वरीने आपला चेहरा दुसऱ्या बाजूने वळवलेला असतो. ईश्वरीचे बाबा लगेच ईश्वरी समोर बसतात आणि बोलतात की ईश्वरी, त्या अर्णवला जी काही अद्दल घडायची होती ती घडलेली आहे, तो अजिबात कसलंच त्या मुलाचं टेन्शन घ्यायचं नाही आहे असं ईश्वरीचे बाबा ईश्वरीची समजूत काढत असतात. तर ईश्वरी बिचारी गप्प असते. त्यावेळेस इकडे बाबा बोलतात की आज क्लाउड किचनला सुद्धा जायचं नाही, तो तुला तिकडे क्लाउड किचनमध्ये येऊन सुद्धा त्रास देऊ शकतो. तेव्हा ईश्वरी बोलते की सॉरी बाबा, अर्णव सर तसे नाही, ते त्यांचा स्वभाव खूप वेगळा आहे असं ईश्वरी आपल्या बाबांना सांगत असते. तेव्हा आता इकडे बाबा बोलतात की हे बघ, मी जे काही करतो ते तुझ्या भल्यासाठी करतो, त्यामुळे तू लवकरात लवकर तुझ्या लग्नासाठी आपल्याला जो काही मुहूर्त काढायचा आहे त्यासाठी तू तयार हो, बाकी काही नाही. आता इकडे बाबा असं बोलताच ईश्वरी खुश होते आणि बाबांकडे खूप खुश होऊन बघत असते. त्यावेळेस इकडे पुन्हा ईश्वरी बाबा उठून गेल्यानंतर पुन्हा ती विचार करते आणि बोलते की मी काय करू, किचनला जाऊ की नको, बाबा तर किचनला जायला नाही बोलले असं पण इकडे ईशू आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता अर्णव जो आहे तो इकडे बॉल खेळत असतो, परंतु त्याला खूप टेन्शन आलेलं असतं, कारण ह्या राकेशचं बोलणं त्याला आठवत असतं आणि तो राकेशचाच विचार करत असतो. मामा तिथे येतात. मामा बोलतात की अर्णव तुझं लक्ष कुठे, काय झालं तुला? तेव्हा इकडे अर्णव खूपच चिडलेला असतो. मामा बोलतात की अर्णव नेमकं काय होतं तुला? मामा तो राजेश किती नीच वृत्तीचा माणूस आहे आणि तो रोज काय करतो हे सर्व मला दिसतंय. माझ्या जवळच्या व्यक्तीचं आयुष्य जे आहे ते त्याच्या हातात आहे, परंतु मी काहीच करू शकत नाही. मी नेमकं काय करू, मी तर कुठलंच पाऊल उचलू शकत नाही असं म्हणत अर्णव खूपच चिडचिड करत असतो. मामा ह्या अर्णवला थोडंसं शांत राहा अर्णव असं म्हणत असतात. मला समजतं अर्णव तुझ्या भावना, अरे हीच वेळ आहे खंबीर होण्याची, असं खचून जायचं नाही आपल्याला, त्याला धडा शिकवायचा आहे ना आपल्याला. तर अर्णव बोलतो की कसा धडा शिकवायचा मामा सांगा ना. अहो धडा शिकवायला जागाच नाही आहे, आज ताई माझ्या हातावर राखी बांधणार आहे, कशासाठी? मी तिला प्रोटेक्ट करावं म्हणून, बरोबर ना मामा हे? तर मामा हो असं बोलतात. तर मग मला सांगा मामा, मी कसा प्रोटेक्ट करू तिला असं अर्णव मामांना बोलतो. तर मामा बोलतात की हे बघ अर्णव, तू अगोदर शांत हो, शांत राहूनच युद्ध हे जिंकता येत असतं.
त्या राजेशसारख्या माणसाला जर अद्दल घडायची असेल ना, तर किती जरी वनवा पेटलेला असला ना तरी पण डोक्यावर हा बर्फ ठेवावाच लागेल. असं पण इकडे मामा आणि अर्णव दोघे एकमेकांशी बोलत असतात. तेवढ्यात आता आकाश तिथे येतो आणि आकाश या अर्णवला आवाज देत असतो. तेवढ्यामध्ये मामा या अर्णवला बोलतात की शांत हो, थांब मी बघतो. आता आकाश तिथे आलेला असतो. आकाश पटकन या अर्णवसमोर येतो आणि बोलतो की बेंगलोरची जी काही केस आहे ती व्हेरी सिरियस आहे. तेवढ्यामध्ये आकाश बोलतो की बेंगलोरला तर अर्जंटमध्ये जावं लागेल दादा, कारण केस खूप डेंजर झालेली आहे. तेवढ्यामध्ये मामा बोलतात की नेमकं काय झालं आहे तिकडे मला सांग ना. तर इकडे बाबा बोलतात की मला सांग. तेव्हा आकाश लगेच बाबाला बोलतो की बाबा तुम्हाला सांगून काय करणार. तेव्हा अर्णव बोलतो की नाही नाही, तू मामांना सांग, म्हणजे काहीतरी मार्ग नक्की निघेल. आता आकाश ही सर्व काही प्रॉब्लेम जे आहे ते आपल्या बाबांना सांगत असतो आणि बाबा जे आहे ते सर्व ऐकत असतात आणि इकडे अर्णव दुसऱ्याच टेन्शनमध्ये असतो. दुसरीकडे इकडे ईश्वरी आणि नम्रता ह्या दोघी बहिणी रूममध्ये बसलेल्या असतात. तर नम्रता ही आपल्या ईश्वरीला बोलते की मला एक म्हणायचं, माझी इशू जी आहे ती अगदी मज्जामस्ती करायची, परंतु तिच्या चेहऱ्यावरचं जे काही आनंद तेज आहे तेच मला काही बघवेना, दिसतच नाही मला माझ्या इशूच्या चेहऱ्यावरील आनंद, असं नम्रता ही आपल्या बहिणीला बोलत असते. माझ्या ईश्वरीच्या डोळ्यामध्ये सतत टेन्शन मला का दिसतंय, ती नेहमी मला गोंधळलेलीच का दिसते, असंही नम्रता ही ईश्वरीला बोलत असते. तर ईश्वरी बोलते की आता मला एक म्हणायचं, आपलं हे घर सोडून दुसऱ्याच्या घरी जायचं म्हटल्यावर मला टेन्शन येणारच ना, असं पण ही आपली ईश्वरी नम्रताला बोलत असते. तर आता नम्रता ही ईश्वरीला बोलते की हे बघ, तुझ्या मनात जे काही चाललं आहे ते वेगळं आहे. आपली ही ईश्वरी अगदी छोट्या छोट्या गोष्टी जी शेअर करायची ती आता माझ्यापासून लपवते काहीतरी. तुझा विश्वास का नाही राहिला तुझ्या ताईवर? तू सांगून टाक ना तुझ्या मनामध्ये काय आहे ते. तुला हे लग्न करायचं नसेल तर नको करू, परंतु तू अशी जबरदस्तीने लग्न नको करू, असं पण नम्रता ही ह्या आपल्या बहिणीला बोलत असते. तर ईश्वरी लगेच आता ह्या नम्रताला बोलते की मला हे लग्न करायचं नाही असं तुला वाटतं का? तेव्हा नम्रता आणि ईश्वरी यांच्या दोघी चांगल्याच कुरबुरी सुरू असतात. नम्रता ही ईश्वरीला बोलते की अगं ईशू, तुझी आणि अर्णव सरांची मैत्री खूप चांगली आहे, परंतु ही फक्त मैत्री नाही आहे, ह्या मैत्रीहून सुद्धा पलीकडचं नातं आहे तुमच्या दोघांमध्ये. तू का सांगत नाही मला? ईश्वरी, अर्णव सरांची आणि तुझी दोस्ती नाही आहे. तेव्हा आता इकडे ईश्वरी ही नम्रताला बोलते की तू ऐक माझं, का ऐकत नाही? आता नम्रता बोलते की तू माझी गोष्ट का ऐकून घेत नाही? तुला माझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे द्यावेच लागेल, सांग बोल पटकन, असं पण इकडेही नम्रता ही ईश्वरीला बोलत असते. ईशू, जेव्हा बाबांनी अर्णव सरांचा नंबर तुझ्या मोबाईलमध्ये ब्लॉक केला होता तेव्हा तुझा चेहरा बघितला होता मी, कसा हरवल्यासारखा झाला होता. विचार कर थोडासा इशू, तू नक्कीच अर्णव सरांच्या प्रेमात आहे. तू का तयार होत नाही मला सर्व सांगायला? काही रस्त्यांवर क्युटर्न नसतो.
काही वेळेस आपल्या मनातल्या भावना ज्या आहेत त्या मोकळ्या कराव्याच लागतात. राकेशजीशी लग्न करणं ही तुझ्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक आहे. तू प्लीज फक्त माझं ऐक, असं पण आपली ही नम्रता जी आहे ती ईश्वरीची खूप समजूत काढत असते. तर ईश्वरी आता खूप चिडते आणि नम्रता ही तिची समजूत काढत असते. आता इकडे मामी ज्या आहेत त्या इकडे आजीचं डोकं खायला येतात. मामी ज्या आहेत त्या या आजीला बोलतात की अंजलीची काळजी घ्यायला राकेश आहे, परंतु अर्णव एकटाच पडला आहे. त्यामुळे मला वाटतं की लावण्याचं आणि त्याचं पटकन लवकरात लवकर लग्न लावून द्यावं आणि असं जर कायम घडत राहिलं तर विचार करू करू एकटा पडेल तो, असं पण इकडे मामी ज्या आहेत त्या आजीला बोलत असतात. तेवढ्यात लावण्य ही पाठीमागून येते. आजी लगेच बोलतात की तू मला का सांगतेस हे? तेवढ्यामध्ये इकडे मामी लगेच बोलतात की अहो मला एक म्हणायचं, अर्णवची जर तुम्हाला काळजी असेल तर तुम्ही लावण्याशी लग्न त्याचं पटकन लावून देताल, असं पण इकडे मी या आजीचे कान भरत असते आणि लावण्य पाठीमागून सर्व काही ऐकत असते. आता लावण्य पाठीमागून येते आणि लगेच आजीला आजी असं म्हणते. तेवढ्यामध्ये आजी आता तिथे असते. तर लावण्य ही आजीला गुड मॉर्निंग बोलते आणि आजीच्या पायांचे दर्शन घेते आणि समोरच्या खुर्चीवरती बसते. आजी लगेच बोलतात की अगं तू आज खूप सकाळी आली. तेवढ्यामध्ये लावण्य बोलते की अहो मी तुमच्या मेसेजचा जो काही निरोप आहे तो मम्माला दिलेला आहे आणि मम्मा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला लग्नाचा निर्णय घ्यायचा नाही आहे. रोज काही ना काही घडतं आहे, मला त्याचं खूप टेन्शन आलं आहे. मला अजून कॉम्प्लिकेशन जे आहे ते वाढवायचे नाही ते, असं आता आपण लग्न पुढे ढकलूयात, असं पण लावण्य जी आहे ती आजींना बोलत असते. तर आजी लगेच बोलतात की नाही नाही, लग्न पुढे ढकलायचं नाही आहे, कारण लग्न जे आहे ते लवकरात लवकर व्हावं असं वाटतंय मला. असं जेव्हा आजी बोलतात तेव्हा लावण्य ही लगेच मामीकडे खूप खुश होऊन बघते. तिथे आकाश आणि मामा येतात. तेवढ्यामध्ये इकडे मामा आता या आजीला बोलतात की ही तर खूप कॉम्प्लिकेटेड केस आहे. त्यावेळेस इकडे आकाश लगेच बोलतो की हो ना, कॉम्प्लिकेटेड केस आहे, त्यामुळे दादाला तिकडे जायचं आहे. तेवढ्यामध्ये इकडे लावण्य लगेच बोलते की काय झालं. तेवढ्यामध्ये इकडे आता हा आकाश जो आहे तो बोलतो की दादाला तिकडे जावंच लागणार आहे, अर्जंटमध्ये काम आहे थोडंसं. आता इकडे ही लावण्य लगेच टेन्शनमध्ये येते आणि बोलते की आता कुठेतरी लग्नाचं मुहूर्त लवकर आहे असं ऐकलं आणि हे पण काय ऐकलं मी, असं पण ही लावण्य आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे मामा जे आहे ते बोलतात की शेवटी अर्णवची सध्या खूप चिडचिड सुरू आहे, मला तर वाटतं की त्याला इथे न थांबवता तिकडेच पाठवावं, असं पण मामा या आजीला बोलत असतात. लावण्य लगेच बोलते की आपण आकाशला तर पाठवलं तिकडे तर काय होईल. तेवढ्यामध्ये इकडे मामा बोलतात की हो आपण आकाशलाच पाठवूयात. तेवढ्यामध्ये आकाश बोलतो की मला एवढं सर्व गोष्टी माहीत नाही तिकडे, त्यामुळे अर्णवलाच जावं लागेल. तर मामा बोलतात की जर अर्णव तिकडे गेला तर ऑफिसचा सर्व भार जो आहे तो लावण्यावर पडेल. तर आता लावण्य जी आहे, लावण्य थोडीशी टेन्शनमध्ये येते आणि बोलते की काय करावं तेच काही समजत नाही. आता मामा आणि आकाश हे दोघे एकमेकांकडे बघतात. आजी बोलतात की मग आता कुणाला पाठवणार बेंगलोरला.
तर मामा बोलतात की आपण जर जावई बापूंना तिकडे पाठवलं तर खूप परफेक्ट होऊ शकतं. तेवढ्यामध्ये लावण्य बोलते की हो, बेस्ट आयडिया आहे ही एकदम, आपण मामांनाच तिकडे पाठवूयात, लीगल गोष्टी हँडल करणं हे खूप मस्त आहे असं पण इकडे ही लावण्य आता आजीला बोलत असते. तेवढ्यामध्ये आकाश बोलतो की हो, आपण जिजूंनाच पाठवूयात. तेवढ्यामध्ये मामा लगेच बोलतात की आई तू एक काम कर, तूच त्यांना सांग मामांना. तेवढ्यामध्ये इकडे आजी लगेच बोलतात की अरे तूच सांग अविनाश त्यांना जायला, मी कसं सांगू. तेव्हा आता इकडे मामा बोलतात की नाही नाही आई तूच सांग त्यांना जायला, माझं नाही ऐकणार ते. सध्या त्यांना अंजलीची खूप काळजी आहे, तिला सोडून त्यांना जावं लागणार आहे असं पण इकडे मामा जे आहे ते आता इकडे या आजीला बोलत असतात. आपण इथे अंजलीची काळजी घ्यायला आहे हे तूच त्यांना सांगू शकते आई, त्यामुळे तिकडे जाण्यासाठी तूच त्यांना कन्व्हिन्स कर असं पण अविनाश हे आपल्या आजीला बोलत असतात. तिकडे आई बोलते की बायकोची काळजी घेणं हे त्यांचं साहजिकच कर्तव्य आहे, परंतु ह्या कामासाठी तर त्यांना मलाच पाठवावं लागेल आता असं पण आजी ज्या आहे ते आता इकडे या मामांना बोलत असतात की ठीक आहे मी सांगते त्यांना. आता इकडे मामा खूप खुश होतात आणि मामा आपल्या मनाशी बोलतात की चला आता एक काम तर मार्गी लागलं. दुसरीकडे ईश्वरी आणि नम्रता ज्या आहेत त्या रूममध्ये असतात. तेव्हा ही आपली ईश्वरी जी आहे ती नम्रताला बोलते की तू प्लीज अर्णव सरांचं नावही घेऊ नको. तर ही नम्रता बोलते की मग प्रामाणिकपणाने सांग, तू राकेशजीशी लग्न करताना खुश आहेस की नाही. तेव्हा ईश्वरी लगेच बोलते की बघ माझ्या डोळ्यात, माझ्या डोळ्यामध्ये दुःख तरी कुठे आहे दिसतं का तुला, बघ एकदा आणि सांग. हे लग्न नको आहे मला, हे मी तुला बोलले का अजून? हे लग्न मी माझ्या मर्जीने करते ताई असं पण ईश्वरी ही नम्रताला बोलते. तर नम्रता बोलते की जाऊ दे, माझं चुकतंय कुठेतरी ईशू, इथून पुढे या विषयावर मी तुझ्याशी कधीच बोलणार नाही असं नम्रता ही ईश्वरीला बोलते. शेवटी तुझं आयुष्य आहे, तुला हवं ते कर, माझं काहीच म्हणणं नाही. यातून फक्त एक गोष्ट क्लिअर होते, माझ्या बहिणीचा माझ्यावर जो काही विश्वास आहे तो नाही आहे आणि ती मला अगदी परकं मानते असं पण ही नम्रता जी आहे ती ईश्वरीला बोलत असते आणि बोलते की हा विषय इथेच संपला. तेव्हा मात्र इकडे ही नम्रता आणि ईश्वरी यांच्यात चांगल्याच कुरबुरी झालेल्या असतात आणि नम्रता ही रागानेच रूममध्ये निघून जाते. ईश्वरी एकटीच विचार करत असते. पाहायला मिळतं की आता इकडे ह्या रक्षाबंधनचा जो काही कार्यक्रम आहे तो ह्या आपल्या अंजलीच्या घरात साजरा होत असतो. अंजली आपल्या दादाला म्हणजे अर्णवला राखी बांधत असते तेव्हा अंजली खूप खुश असते. परंतु जेव्हा अंजली राखी बांधत असते तेव्हा अर्णव जो आहे तो या अंजलीकडे बघत असतो आणि विचार करत असतो, थोडासा नाराजच असतो. इकडे आता आजी ज्या आहेत त्या राकेशला रूममध्ये बोलावून घेतात आणि बोलतात की तुम्ही एक काम करा, हे जे काही बेंगलोरचं काम आलेलं आहे तिकडे तुम्ही जा, तेव्हा आता मामा पण जवळ उभे असतात. तेव्हा इकडे हा राकेश बोलतो की अहो आजी, अंजलीची तब्येत बरी नाही आहे, मी आहे ना तिची काळजी घ्यायला इथे. तेव्हा मामा बोलतात की नाही नाही, आम्ही अंजलीची काळजी अगदी चांगल्या रीतीने घेऊ, तुम्ही गेले तरी काही प्रॉब्लेम नाही. आता राकेश जो आहे तो खूप रागाने या मामांकडे बघत राहतो. दुसरीकडे आता ईश्वरीचे बाबा जे आहे ते घरी येतात आणि ईश्वरी व नम्रता तिथे असतात. तेव्हा बाबा बोलतात की मी ईश्वरीच्या लग्नाचा मुहूर्त फायनल करायला गेलो होतो. तर नम्रता बोलते की केला का बाबा मग फायनल? तर आता इकडे बाबा बोलतात की हो, अजून 15 दिवसांनी. तेव्हा नम्रताला तर खूप मोठा धक्का बसतो आणि ईश्वरीला सुद्धा. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai श्रद्धा मराठी सिरियल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद. सर्व प्रेक्षकांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा.